जायचं होतं कुठे आणि गेलो कुठे. तो दिवस होता दसऱ्याचा आणि रात्री निघालेलो अहमदनगरला, पण बसच नाही. मग उद्धव आणि मी ठरवलं नाशिकला भास्करगड करू आणि कसारा ट्रेन पकडली. सुमारे दोन तीन तास प्लॅटफॉर्मवर बसून सकाळी भास्करगडला निघालो तर जाण्याचा ट्रान्सपोर्टच नाही. मग जवळच असणारा बळवंतगड पाहिला. कसारावरून जीप पकडून तराळे अथवा विही गावला उतरलो. इथून सुमारे पाऊण तास रस्ता, घाट आणि डोंगर चढून आम्ही किल्ल्याकडे जात होतो.
शूज किंवा चपला एकदम साध्या आणल्या आणि चढतो आहे आज एक गिरिदुर्ग गड. वा, काय म्हणायचं आम्हा दोघांना.
किल्ल्यावर तटबंदी, काही वाड्याचे अवशेष, एक हनुमान मंदिर आणि बुरुज आणि लांबपर्यंत थळघाट, मुंबई नाशिक महामार्ग यांचा नजारा पाहिला. किल्ला संपूर्ण पाहण्यास फक्त अर्धा तास पुरेसा आहे. काही मोजक्या रकमेत एक दसरा आमचा बळवंतगडावर साजरा झाला.